हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आपल्या सर्वांचं आजच्या लाईव्ह एपिसोडमध्ये स्वागत करते. आजचा आपला लाईव्हचा विषय आहे तो म्हणजे फळांचा राजा आंबाबद्दल. आता सर्वांना आंबा हा भरपूर आवडतो, पण कुठेतरी मनात भीती असते की नको बाबा ह्याने वजन वाढेल. शुगरवाल्यांना वाटत असतं नको ह्याने शुगर वाढेल. मग काय, तर एकतर अजिबातच खायचा नाही किंवा खाल्लं तरी एखाद दुसरी फोड खायची. मग आता कसं बरं करायचं? आंबा अजिबातच खायचा नाही का? तर अजी असं करू नका, आंब्याला घाबरू नका, कारण आंब्यामध्ये अनेक असे न्यूट्रिएंट्स आहेत की जे आपल्याला एरवी आपल्या आहारातनं मिळायला खूप खटाटोप करावी लागते, जेव्हा की फळांमधनं ती सहज आपल्याला मिळते. आता सहज मिळते म्हणजे का, तर आपण कुठलंही फळ शिजवत नाही, त्यामुळे त्याच्यातनं शिजवण्यातल्या प्रक्रियेमधनं त्यातला जो लॉस होतो तो होत नाही. फळामधनं का बरं फळं खायची, तर त्यातनं मिळणारे प्रत्येक न्यूट्रिएंट आपल्या शरीराला अगदी अलगदपणे आपण पोचवतो, ते कुठेही त्याचा लॉस होत नाही आणि जेवढ्या प्रमाणात फळामध्ये आहे तेवढ्या प्रमाणात आपल्या शरीराला मिळतं. मग ह्या आपला फळांचा राजा, त्याला उगाच थोडी राजा म्हणतात. त्याच्यामध्ये vitamin B six, vitamin C, vitamin A, vitamin D, potassium, magnesium असे सगळ्या फायबर उत्तम प्रमाणात आहेत. असे भरपूर न्यूट्रिएंट्सनी सजलेला आपला हा आंबा दररोज एक तुम्ही नक्कीच खाऊ शकता. फक्त ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी संध्याकाळी म्हणजेच दोन जेवणांच्या मध्ये खावा. त्याचे कुठलेही व्हेरिएशन्स करू नये. म्हणजे आपण गल्लत कुठे करतो की आपण फक्त नुसता आंबा खात नाही, तर आपण त्याचा रस करतो, मग आपण त्याचं काहीतरी आईस्क्रीम करतो, मिल्कशेक्स करतो. तर तसे व्हर्जन्स न करता जर तुम्हाला खरंच आंबा खायचा असेल तर नुसतं ते जे फळ जसं नैसर्गिक स्वरूपात आपल्याला मिळतं तसंच चिरून खा. त्याने तुम्ही हे सगळे न्यूट्रिएंट्स तुमच्या शरीराला मिळवून देत असतात आणि त्यामध्ये असलेलं फायबर जे आहे ते आपल्या आतड्यांचं आरोग्य सुधारतं. आता जर तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं की त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि त्याचबरोबरीने फायबर आहे. हे जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्या आतड्यांचं आरोग्य सुधारतं. एकदा आपल्या आतड्यांचं आरोग्य सुधारलं की व्हिटॅमिन इम्युनिटी तशीही वाढणार आहे, आपली रोगप्रतिकारक शक्ती तशीही चांगली होणार आहे. त्याचबरोबरीने त्यात व्हिटॅमिन सी सुद्धा आहे. व्हिटॅमिन सी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, त्याचबरोबरीने आपली स्किनचं आरोग्य चांगलं ठेवतो, की आपल्याला एजिंग अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजेच तुम्ही तुमची त्वचा ही नेहमी तुमच्या वयापेक्षा यंग दिसणार आहे. तर ह्या सगळ्या गुणांनी तो आंबा सजलेला आहे. मग जर ज्यांना डायबिटीज असेल ते काय करू शकतात की आंबा संध्याकाळी दोन जेवणांच्या मध्ये खायचा आहे, त्याचा रस खाऊ नका, तर त्या आंब्याचं चिरून खा. जर तुम्हाला असं आईस्क्रीम सारखं काही खायचं, <coughs> सॉरी, क्रेविंग होत असेल, काहीतरी गार खावंसं वाटत असेल तर चक्क हा आंबा चिरा, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, त्याच्यावर छानपैकी सब्जाचे बीज, सब्जा सीड्स घाला किंवा सब्जा सीड्स नसतील घालायचं तर त्याच्यावर पंपकिन सीड्स घाला, सनफ्लॉवर सीड्स घाला, बदाम घाला. ह्या सगळ्या गोष्टी घालून खाल्ल्याने त्याचा ग्लायसेमिक जो इंडेक्स आहे, म्हणजे ते खाल्ल्यानंतर जी रक्तातली साखर वाढणार आहे ती तो स्पाइक न येता त्यातले जे प्रोटीन्स आणि फॅट्स असतात सीड्समध्ये त्याच्यामुळे रक्तातली साखर शूट होत नाही, तर ती हळूहळू वाढते. तर तुम्ही अशा प्रकारे ज्यांना डायबिटीज आहे ते त्याचा अशा प्रकारे आस्वाद घेऊ शकता. लहान मुलांना तर दररोज एक आंबा द्या, कारण येणारा जो पावसाळा आहे त्याच्यासाठी लागणारी जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती ह्या आंब्यानी आपली बिल्ट होणार आहे. कारण मुलांमध्ये कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेचे कंप्लेंट्स खूप असतात, तर ह्या एक आंबा खाण्याने त्यांचं पोट हे अगदी व्यवस्थित साफ होणार आहे. कारण आंब्यामुळे जे फायबर्स असतात आंब्यामधले ते आपली स्टूल पुढे ढकलायला मदत करतात. त्यामुळे लहान मुलांना दररोज एक आंबा नक्कीच देऊ शकता. जसं मी सांगितलं तसं मुलांना सुद्धा हा नियम लागू होतो, ज्यांना वजन नाही वाढू द्यायचं आहे आणि ज्यांना डायबिटीस आहे त्या सर्व जणांनी एकच लक्षात ठेवायचं की दररोज एक छोटा आंबा तुम्हाला चालणार आहे, तो दोन जेवणांच्या मध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. जेवणानंतर चिरून असा खाऊ नका किंवा त्याचे मिल्कशेक्स वगैरे, आईस्क्रीम्स असे व्हरायटी घेऊ नका. जर तुम्हाला ह्या सगळी माहिती आवडली असेल तर जरूर तुमच्या जवळच्या लोकांबरोबर शेअर करा आणि असंच आमच्या लाईव्ह एपिसोडमध्ये जुळत राहा. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर माहिती जाणून घ्यायला आवडेल हेही आम्हाला कळवा. त्याचबरोबरीने आमची जी यूट्यूब कम्युनिटी आहे ज्याच्यामध्ये आम्ही आरोग्याविषयी नवीन नवीन येणाऱ्या जे संशोधनं आहेत त्याच्याबद्दल मार्गदर्शन करतो, त्याच्याबद्दल गप्पा मारतो किंवा अजून जे काही नवीन नवीन आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल तज्ज्ञांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी एक हेल्थ अवेअरनेस किंवा हेल्थ बद्दल जागरूक असलेल्या लोकांबरोबर जर तुम्हाला राहायचं असेल तर नक्कीच आमच्या कम्युनिटीचा सुद्धा भाग व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया परत पुढच्या लाईव्ह एपिसोडमध्ये. धन्यवाद.